माझी सत्यकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी स्वागत करते. तर आपण उर्वरित भाग बघूया. सोनोग्राफी केली त्यावेळी समजलं बाळाचे ठोके बंद झाले म्हणून. माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा आनंद निघून गेला. जी स्वप्न बघितलेली होती ती क्षणात संपली. मुलगी झाली तर हे नाव, मुलगा झाला तर हे नाव, खूप काही. नऊ फेब्रुवारी रोजी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. त्या दिवशी मी पूर्ण दिवस आणि एक रात्र वेदना सहन केल्या. पोटात अन्नाचा एक कण नव्हता आणि असे समजल्यावर कोण खाणार? तेव्हा हे होते बरोबर. आत्या एकदा पण आल्या नाही आहे बघायला. आणि माझी आई आम्ही त्यां ज्यांच्या रानात राहतो त्या बाईबरोबर आल्या होत्या मला बघायला. त्यांना आम्ही तानूच्या अक्का बोलत. दहा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सकाळी साडेपाच सहा यावेळी नॉर्मल डिलिव्हरी झाली. त्या वेदना मी व्यक्त नाही करू शकत, पण प्रत्येक आईला हे समजू शकते. प्रत्येक स्त्री झालेल्या वेदना बाळाचा आवाज ऐकताच क्षणात विसरून जाते. मी वेदना तर सहन केल्या, पण बाळाचा आवाज आलाच नाही. माझं बाळ जेव्हा गेलं होतं तेव्हा मला सहावा महिना चालू होता. अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी चार साडेचारला दवाखान्यातून सोडले. घरी गेल्यावर आत्यांनी मला घरात घेण्यासाठी नकार दिला. तसेच यांना बोलल्या की तुला आई पाहिजे की बायको. आत्यांनी यांच्यापुढे अशा अटी ठेवल्या. मी पोटावर बा हाताने बुक्क्या मारून बाळाला मारले बोलत होत्या. तसेच चप्पल घेऊन मारण्यासाठी माझ्या अंगावर येत होत्या. माझ्या खूप ओळखी आहेत बोलत, बघू मला कोण अडवणार. हे सगळे ऐकून हे पण रागाला गेले.
आणि यांनी मला हाताने मारहाण, तुझे तुकडे तुकडे करतो असे बोलू लागले. घाण घाण शिव्या देत होते. मला आ माझ्या आईला डिलिव्हरीच्या दुसऱ्या दिवश दिवशी माझ्याबरोबर आत्यांनी आणि यांनी असे केले आणि माझा काही विचार न करता आहे या कपड्यावर साडेपाच सहा वाजता माझी इच्छा नसतानाही घराबाहेर हाकलून दिले. माझ्याकडून मोबाईल काढून घेतला. त्यानंतर आमच्या गावात जाण्यासाठी रात्रीच्या बारा एक झाल्या. गावातून रानात जाण्यासाठी सोय नव्हती, तर तानूच्या अक्कांनी त्यांच्या मुलाला बोलवलं आणि आम्ही घरी पोचलो. माझ्या ब बरोबर जे झालं ते कोणाबरोबर होऊ नये, कारण अशा वेळी आपलं आयुष्यच उद्ध्वस्त होते आणि त्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही, याचे जास्त दुःख. डिलिव्हरीच्या नंतर मला छातीमध्ये पू झाल्यासारखं दुखत होतं. मला दवाखान्यात दाखवून गोळ्या देऊन दूध बंद केलं. मी खाणंपिणं सोडलं होतं. वडिलांना वाटायचे आत्यांना आत्यांनी यांनी बाळ गेल्यामुळं आणि रागात हाकलून दिले असेल. राग कमी झाला की घेतील घरात, पण सगळे उलट झाले. घरच्या फोनवरून फोन करून मी बोलण्याचा प्रयत्न करत तर यांनी माझा फोन रिजेक्ट रिजेक्ट लिस्टमध्ये टाकला. आत्यांनी, नणंद आणि यांनी कोणीही माझा विचार नाही केला. मला किती दुःख झाले, किती त्रास झाला. घरातून हाकलून दिल्यापासून यांनी मला एकदाही फोन केला नाही. मी यांच्या ते यांच्या त्यांच्या फोनवरून फोन केला तर माझा आवाज ऐकताच फोन ठेवत.
माझी एक नणंद अविवाहित होती. त्यांचे लग्न आत्यांनी वीस मार्च दोन हजार सोळाला केले. यांनी मला अकरा फेब्रुवारी दोन हजार सोळाला हकलून दिले होते. लव्ह मॅरेज होतं पोलीस नन नणंदचे. माझ्या लग्नाच्या अगोदरपासून चालू होते त्यांचे. मग त्यांनी माझे बाळ गेलं की लगेच का लग्न केलं? मला काहीच समजत नव्हतं. कोणी असे केलं पण नसते, पण यांनी कोण काय बोलेल याचा विचार नाही केला, कारण त्यांना माहिती होतं आमच्या बाजूला कोणीच नव्हतं. तर आज आपण हा भाग इथंच थांबूया. उर्वरित भाग आपण उद्या बघूया. माझी सत्यकथा या आजच्या भागामध्ये सगळ्यांनी ऐकून घेतली माझी कहाणी, याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. पण उद्या भेटूया.